आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची आमटी बाळंतीणबाईंसाठी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: मी खोबरे किसून आणि भाजून घेतले आहे तव्यावर. 1 चमचा खसखस घेतलेली आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चला तर मग आपण बनवूया, कुटून घेऊया. आपण आता खसखस टाकूया खलबत्त्यामध्ये, लसणाच्या पाकळ्या टाकूया, नंतर खोबरं किसून भाजून घेतलेले ते पण टाकून घेऊया आणि आलं टाकून घेऊया आणि चांगलं बारीकसर कुटून घेऊया. चांगले बारीकसर कुटून घेऊया आपण. तुम्ही मिक्सरला पण वाटून घेऊ शकता. कुटून घेतल्यावर चविष्ट लागेल. आता आपले कढईतले तेल तापलेले आहे, आपण त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊया. आता आपले जिरे तडतडत आलेले आहे. आपण हे लसणाच्या पाकळ्या, खसखस, खोबरं, आल्याचा तुकडा हे सगळं कुटून घेतलेले आहे खूप खलबत्त्यामध्ये. आता आपले जिरे तडतडत आलेले आहे, आपण त्याच्यामध्ये हे वाटण घालूया. चांगले हलवून घेऊया. असे हलवून घेऊया. तेलामध्ये चांगले ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. चांगले परतत राहूया. आता मी मीठ घेतलेले आहे चवीपुरते, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, त्याच्यानंतर मसाला घेतलेला आहे काळा. तुम्ही हवा तेवढा घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट फिकट करू शकता. हे आपले चांगले परतून झालेले आहे. आपण त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स करून मसाला, मीठ, हळद हे सर्व टाकून घेतलेले आहे. चांगले हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले किती छान झालेले आहे वाटण. त्याच्यानंतर कोथिंबीर घालूया.
आणि खलबत्त्यामध्ये राहिलेले सगळं टाकून घेऊया. चांगली उकळी मारून घेऊया. तुम्ही लागेल तेवढे पाणी घालू शकता. आपण एक ग्लास पाणी घातलेले आहे. चांगले उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं बाळंतीण बाईचे बट्टे किंवा आमटी कशी झाली आहे, छान झालेली आहे. आपण त्याला आता उकळ मारून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला उकळ आलेला आहे, छान उकळ मारून घेतलेला आहे. आपली आमटी कशी झाली आहे बाळंतीण बाईसाठी, सुंदर झालेली आहे. त्याच्यासाठी तुम्ही भाकरी खाऊ शकता, बाजरीची पोळी खाऊ शकता, ज्वारीची भाकरी खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स द्या.